रामचंद्रराव आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई सोबत बसून रोजच्यासारखे त्यांच्या व्यवसायाबद्दल गप्पा मारत होतेच की त्यांचा मोठा मुलगा आणि बोलला की बाबा, थोड्या तिजोरीच्या चाव्या देता का? अरे रे, काय झालं? काही नाही बाबा, फक्त पंधरा हजार रुपये लागणार आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे की माझ्या गाडीची रिपेअरिंग करायची आहे. अच्छा, ठीक आहे. लक्ष्मी, ते तिजोरीची चावी दे ना जरा, रामचंद्रराव बोलतात. तेव्हा लक्ष्मीबाई त्यांच्या कमरेचा चावीचा गुच्छा काढून देतात. मग रामचंद्रराव त्याला पैसे देतात. मोठा मुलगा तिथून जातोच तोपर्यंत लहान मुलगा तिथे येतो आणि रामचंद्ररावांना बोलतो की बाबा, मला पण वीस हजार रुपये हवेत, मुलांची फी भरायची आहे. द्या मला थोडे पैसे, माझा आणखी पगार झाला नाही. जेव्हा माझा पगार येईल तेव्हा तुम्हाला तुमचे पैसे मी माघारी देईल. बाबांना सगळं समजत होतं. त्यांना सगळं माहीत होतं की दोन्ही मुलं काय करत आहेत. पण असा विचार करून ते गप्प बसत होते की काय फरक पडतो, मुलांना तर दिलेत, आपलीच मुलं आहेत ना. तसं पण रामचंद्रराव कधी नाही माहीत म्हणत नव्हते तिजोरीची चावी देण्यासाठी. कधी त्यांनी कारण विचारलं की पै कशाला पैसे हवेत, तर त्यांची मुलं बोलत होते की बाबा, तुमचा आमच्यावर विश्वास नाही का? तेव्हा रामचंद्रराव हसत होते. लक्ष्मीबाई रामचंद्ररावांना ओरडत होत्या की मुलांवर सगळं उधळू नका. पण रामचंद्रराव ऐकत नव्हते. अगं लक्ष्मी, तुला तर माहीत आहे ना माझी मुलं माझी जान आहेत. अहो पण आपल्या म्हातारपणात तरी. अगं लक्ष्मी, मात्र कोणाची चिंता कशाला करते? आपली दोन्ही मुलं आहेत ना खूप हुशार, आपल्यावर खूप प्रेम करतात ते. आपण त्यांच्यावर चांगले संस्कार केले आहेत. जोपर्यंत आपली मुलं आहेत तोपर्यंत आपल्याला कशाची काळजी आहे? लक्ष्मीबाई गप्प बसत होत्या, पण त्यांच्या मनात काही ना काही विचार चालू होता. तुम्ही किती भोळ्या आहात. आजकालच्या जमान्यात आपल्या म्हातारपणासाठी काहीतरी करून ठेवायला पाहिजे. मुलं तर आपली आहेत, पण सुना आपल्या आहेत का? आणि तुमच्यापेक्षा मी सुनांना चांगली ओळखते. हा सगळा विचार करत लक्ष्मीबाई आपल्या नवऱ्याकडे एकटक बघत होत्या. एवढ्यात रामचंद्रराव आणि नावनी चुटकी वाजवून लक्ष्मीबाईंना म्हणाले, कसला विचार करत आहेस? लक्ष्मीबाई काय विचारातून बाहेर आल्या. लक्ष्मी, कुठे हरवली आहेस? माझ्या चहाची वेळ झाली आहे. आज मला चहा मिळेल का नाही, का बनवू मी स्वतः? रामचंद्ररावांनी चुटकी वाजवून म्हणाले, अहो तुम्ही का चहा बनवता? मी रवीला आवाज देते, तो बनवेल चहा. लक्ष्मीबाईंनी सोळा सतरा वर्षाच्या रवीला घरात आणि घरातील दुसऱ्या कामांसाठी ठेवले होते, कारण सुनांना जास्त कामाचा त्रास होऊ नये आणि लक्ष्मीबाईंना सुद्धा या वयात जास्त काम होत नाही म्हणून त्यांनी रवीला कामावर ठेवले होते. लक्ष्मीबाई बोलल्या आणि म्हणाल्या, तसं पण तुम्हाला चहा बनवायला येतो, तुम्हाला तुम्ही स्वतः बनवू शकता. लक्ष्मीबाई, मला चॅलेंज करू नका, खूप चांगला चहा बनवता येतो मला. चला आज तुम्हाला चहा बनवून मी तुम्हाला प्यायला देतो. असं म्हणून रामचंद्रराव चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेले. तेवढ्यात तिथे रवी आला. अहो बाबा, मी कशाला आहे, मी चहा बनवून देतो तुम्हाला. अरे नाही, आज मी चहा बनवतो आणि तुलाही पाजतो. असं म्हणून रामचंद्ररावांनी गॅस चालू केला आणि आपल्या पत्नीसाठी गाणंसुद्धा म्हणू लागले. बाहेर आलेल्या त्यांच्या सुना हसून तोंड दाबून धरून होत्या. चहा पिऊन झाल्यावर रामचंद्रराव आणि लक्ष्मीबाई रोजच्यासारखंच बाहेर फिरायला निघून गेले. लक्ष्मीबाईंना असं वाटत होतं की मी खूप भाग्यवान आहे, कारण मला रामचंद्ररावांसारखे समजदार पती मिळाले. पण असं म्हणतात ना, आपलीच नजर आपल्या सुखी संसाराला लागते. ते थोड्या वेळापूर्वीच निघाले होते. त्यांनी समोर पाहिलं तर समोरून येणारी भरधाव वेगाने कार त्यांच्या साईडने येत होती. काही समजण्या अगोदरच त्या दोघांना जोरात चक्कर मारून निघून गेली. त्यांना खूप लागलं होतं. जेव्हा लक्ष्मीबाईंना शुद्ध आली तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये बेडवर होत्या. एक नर्स त्यांना ड्रीप लावत होती. त्यांनी लगेच रामचंद्ररावांविषयी त्या नर्सला विचारले. त्या नर्सने सांगितलं की ते रामचंद्रराव आयसीयूमध्ये आहेत. त्यांना खूप लागलं आहे. त्यांची हालत खूपच गंभीर आहे. हे ऐकूनच लक्ष्मीबाईंनी ड्रीप काढून फेकून दिली. एवढं लागलं असताना सुद्धा त्या उठून उभ्या राहिल्या आणि चालू पण लागल्या. आज एवढं दुखत असताना सुद्धा त्यांना ही एवढी हिंमत कुठून आली होती? त्यांना कोणी थांबवू शकत नव्हतं. नर्स आणि बाकीचे कर्मचारी त्यांना आवाज देत होते, पण लक्ष्मीबाईंना जसं की कानांना ऐकू येणं बंद झालं होतं. फक्त आणि फक्त रामचंद्ररावांविषयी प्रेम आणि त्यांचे शब्द त्यांच्या कानांमध्ये आवाज करत होते. अशा रामचंद्रराव अशा अवस्थेत बघून लक्ष्मीबाई एका जागी स्तब्धच उभ्या राहिल्या. थोड्या वेळापूर्वी रामचंद्रराव यांच्याबरोबर हसत हसत बोलत होते आणि ते फिरण्यासाठी बाहेर पडले होते. रामचंद्रराव जखमी अवस्थेत बेशुद्ध होऊन बेडवर पडले होते. अहो उठा ना, तुम्ही आहात म्हणून माझं जगणं आहे. तुमच्याशिवाय मला कोण आहे? फक्त तुम्हीच मला समजून घेऊ शकता. तुम्ही असंच माझ्यावरती रुसला तर माझं कसं होणार? असं म्हणून लक्ष्मीबाई जोरजोराने रडायला लागल्या. त्यांना तिथल्या नर्सने I C यूमधून बाहेर आणलं. खूपच अशक्त झाल्या होत्या त्या. लक्ष्मीबाईंना हॉस्पिटलच्या बेडवर झोपवलं आणि त्यांना आराम करण्यासाठी सांगितलं. रामचंद्ररावांची चिंताही लक्ष्मीबाईंना खात होती. डोळे बंद करून लक्ष्मीबाई आपल्या नवऱ्याबरोबरच्या आयुष्यातले सुंदर गोड क्षण आठवत होत्या. तेवढ्यात एक आवाज झाला, मोठी आई. डोळे उघडून बघितले तर समोर त्यांचा नोकर रवी उभा होता. लक्ष्मीबाईंची अवस्था पाहून रवीच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. रवी बोलला, मोठी आई, थोडंसं खाऊन घ्या. लक्ष्मीबाई इकडे तिकडे बघू लागला. आजूबाजूला कोणीच नव्हतं. एवढ्यात रवी बोलला, सगळे लोक घरी गेले आहेत, तर मला वाटलं की तुम्ही हॉस्पिटलमध्ये एकटेच आहात, तर तुमची तब्येत कशी आहे बघायला आलो आणि येता येता जेवण पण घेऊन आलो. मोठी आई, जेवण करून घ्या. बाबा पण लवकर ठीक होतील, तुम्ही चिंता करू नका. रवीला बघून लक्ष्मीबाईंना उत्साह आला. त्यांना वाटलं की आपल्याबरोबर कोणीतरी उभा आहे या दुःखात साथ देण्यासाठी. तेवढ्यात एक नर्स आतमध्ये आली. बोलली की लक्ष्मीबाई, तुमचे पती शुद्धीवर आले आहेत. रवी लक्ष्मीबाईंना घेऊन रामचंद्ररावपाशी आला. रामचंद्रराव आले होते पण हातपाय हलवत नव्हते. हे बघूनच लक्ष्मीबाईंना दुःखही झालं आणि टेन्शन खूप आलं होतं. पण त्या त्यांच्या पतीसमोर कमजोर नाहीत पडल्या. त्यांनी आपलं दुःख आपल्या डोळ्यात साठवून ठेवलं.
आणि रामचंद्ररावांकडे हसून म्हणाल्या, देवाची कृपा, तुम्ही ठीक आहात. आता आपण दोघेही आपल्या घरी जाऊ. त्या दोघांची तब्येत ठीक झाल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. ते दोघे घरी आले होते. पण रामचंद्ररावांना आता व्हीलचेअरवर होते. त्यांना चालता फिरता येत नव्हतं. घरी आल्यानंतर लक्ष्मीबाईंचं आणि रामचंद्ररावांचं आयुष्यही बदललं होतं. हे दोघं कधी या घराचे मालक होते, या घराची शान होते, आज त्यांनाच वाईट नजरेने बघू लागले होते. मुलांना त्यांचे आईवडील त्यांना ओझं वाटू लागलं होतं. रामचंद्ररावांना औषध पाणी सगळं लक्ष्मीबाई बघत होत्या. एके दिवशी रवी काही कामानिमित्त बाजारात गेला होता. तेव्हा लक्ष्मीबाई त्यांच्या लहान सुनेला म्हणाल्या की, बेटा, बाबांसाठी थोडं मीठ आणि तिखट टाकून दलिया बनव. तेव्हा त्यांच्या लहान सुनेने उलट उत्तर दिलं, आई, मला आणखी काही खूप काम आहेत आणि काही दिवसांपासून घराची हालत खूपच खराब झाली आहे. मला बाहेर किटी पार्टीसाठी पण जाता येत नाही. तुमचं काम तुम्ही स्वतः करा, ते चांगलं होईल. असं म्हणून त्यांची लहान सून किटी पार्टीला निघून गेली. कधी कधी लक्ष्मीबाई त्यांच्या मुलांना औषधं आणि फळं आणण्यासाठी सांगत होत्या, पण काही ना काही कारण सांगून त्यांची मुलं नकार देत होते. मुलांना साथ देण्यासाठी त्यांच्या सुना पण सोबत येत होत्या. आई, आता तुम्ही कितीही खर्च करा, पण बाबा काही ठीक होणार नाहीत, तर थोडं विचार करूनच बोला खर्च करण्यासाठी. एवढं ऐकल्यानंतर लक्ष्मीबाईंच्या काळजात चीर पडल्यासारखं झालं. मनातल्या मनात ते समजत होतं की मुलांना शिकवणारा या सुनाच आहेत. काय विचार करू लागल्या की ही मुलं लहान लहान खर्चासाठी बाबांकडे येत होते. आता बाबाच लाचार झाले आहेत, तर त्यांना दुधातली माशी काढून टाकल्यासारखं फेकून दिलं जात आहे. मुलांचं आणि सुनांचं बोलणं ऐकून लक्ष्मीबाई खोलीमध्ये आल्या आणि बघितलं रामचंद्रराव यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. अगं, मी आपल्या मुलांना माझे दोन हात समजलं होतं, पण आज याच मुलांनी या कठीण परिस्थितीत मला सांभाळण्यासाठी देण्यासाठी नकार दिला. पण लक्ष्मी, तू टेन्शन घेऊ नकोस, मी ठीक आहे. जा, तिजोरीची चावी कुठे गेली? इथेच तर ठेवली होती मी. इकडे तिकडे बघत लक्ष्मीबाई बोलल्या. रवी जो जवळच उभा होता आणि सगळं ऐकत होता. मोठी आई सकाळीच छोटी वहिनी आणि मोठ्या वहिनी खोलीमध्ये आल्या होत्या. काय माहीत त्यांनी घेतली असेल. हे सगळं ऐकून लक्ष्मीबाई आश्चर्यचकित झाल्या, पण सगळं सांभाळून त्या सुनांकडे गेल्या. सुनबाई, ती तिजोरीची चावी तुमच्याकडे आहे का? लक्ष्मीबाई थोड्या नाराज होत म्हणाल्या. रात्री आधीच गोंधळ करण्यासाठी तयार होत्या. आई, तुम्ही तर पैसा असा उधळायला लागला आहात की जसं काही पैसा झाडाला लागत आहे. आता तर तुमच्या नवऱ्याची कमाई बी नाही. आता पैसा कसा टिकवायचा हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. आता ही चावी तुम्हाला नाही मिळणार. सुनांचे हे उलट उत्तर ऐकून लक्ष्मीबाई हैराण होऊन त्यांनाच बघत राहिले. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीबाई जेव्हा सकाळी उठल्या तेव्हा बघितलं तर रामचंद्ररावांना थोडासा ताप आला होता. त्या लगेच मुलांकडे जाऊन म्हणाल्या, तुमच्या बाबांना हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, त्यांना ताप आला आहे आणि त्यांचं रुटीन चेकअप करायचं आहे.
त्यांना गाडीत घेऊन चला. लगेच त्यांचा छोटा मुलगा म्हणाला, गाडीत पेट्रोल नाही. तुला तर माहीतच आहे घरात पैशाची किती तंगी चालू आहे. आणि ते आत्ता बाबा सगळं कामधंदा सोडून घरात बसले आहेत. तेवढ्यात त्यांचा मोठा मुलगासुद्धा आला आणि म्हणाला, आई तुला समजत नाही का? आम्ही नोकरी करणार आहोत. एवढा वेळ नाही आमच्याकडे हे फालतू काम करण्यासाठी. रवीला सांगून रिक्षा बोलवून जा घेऊन बाबांना हॉस्पिटलमध्ये. लक्ष्मीबाई अपमान गिळत तिथेच उभ्या होत्या. त्यावेळेस त्यांनी काहीच बोलायचं नाही असं ठरवलं. तेवढ्यात रवीने आवाज दिला, मोठी आई, रिक्षा आली आहे. तिकडे जात असताना लक्ष्मीबाई म्हणाल्या, रवी, माझ्याकडे पैसे नाही आहेत औषध आणि फळं आणण्यासाठी. मी पैसे उसने घेतले आहेत. माझ्या पगारातून थोडे मी साठवून ठेवले होते. पुरतील एवढे पैसे. रवी बाबांना व्हीलचेअर सरकवत घेऊन गेला. फक्त म्हणायलाच रवी नोकर होता, पण लक्ष्मीबाईंची आणि रामचंद्ररावांची सेवा त्यांच्या मुलांपेक्षा रवी करत होता जास्त. रिक्षात बसल्यानंतर लक्ष्मीबाई रवीला बोलू लागले की अडचणीच्या वेळी आपली आपल्यांनीच पाठ फिरवली, पण तू मात्र आपल्यापेक्षा जास्त काळजी करतोस आमची. तेव्हा रवी म्हणाला, मोठी आई, माझ्या लहानपणापासून माझे आई बाप नाहीत. मला आज माझ्या आजीने लहानाचं मोठं केलं, पण ती पण नाही आता या जगात. पण मला तुमच्यामध्येच मला माझे आईवडील दिसतात. डॉक्टरने रामचंद्ररावांना काही डाएट आणि एक्सरसाइज करण्यासाठी सांगितलं. रवीने सगळं समजून घेतलं. घरी जात असताना रस्त्यामध्ये रिक्षा थांबवून रवीने काही औषधं, फळं आणि महत्त्वाचं सामान घेतलं. रवीने त्यांच्या खाण्यापिण्याची खूप काळजी घेतली. काही दिवसातच रामचंद्रराव ठीक व्हायला लागले होते. त्यांची तब्येत थोडी चांगली झाली होती. एके दिवशी रामचंद्ररावांनी त्यांच्या दोन्ही मुलांना हॉलमध्ये बोलावलं होतं. काय बाबा, तुम्हाला तर काही कामधंदा नाही आणि तुम्ही आम्हाला दिवसभर त्रास देत असता. दोन्ही मुलं असं म्हणून त्यांच्या खोलीमधून बाहेर आले. समोर पाहिल्यानंतर ते दोघे आश्चर्यचकित झाले. आईबाबांबरोबर आणखी दोन माणसं त्यांच्याबरोबर बसली होती आणि रामचंद्ररावांच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास दिसत होता. तुम्हा लोकांना काही माहीत नाही, आज आमच्या बायकोचा वाढदिवस आहे, यासाठीच हे सगळं केलं आहे. असं म्हणत रामचंद्ररावांनी लक्ष्मीबाईसोबत केक कापला. लक्ष्मीबाईंनी एक गिफ्ट पॅक करून देत म्हणाले, हे घ्या लक्ष्मीबाई, तुमच्या पसंतीच्या महागातल्या सिल्क साड्या घेऊन आलो आहे मी. दोन्ही सुनांचे चेहरे आश्चर्यचकित झाले. काय झालं, हैराण झालात का? का मी लाचार, मला काही कामधंदा नाही, मी घरात बसून असतो आणि माझ्याकडे पैसे कुठून आले? चला आज तुम्हाला सगळं सांगून टाकतो. रामचंद्र रावांनी आपल्या शेजारी बसलेल्या दोन व्यक्तींची ओळख करून दिली. हे माझे मित्र आहेत, ते वकील आहेत, शामरावजी. यांना मी संपत्तीच्या वाटणीसाठी बोलावलं आहे. आणि हे आहेत दिनेशराव, त्यांना मी हे घर दोन करोडला विकलं आहे. एवढं बोलून झाल्यानंतर मुला आणि सुनांच्या डोक्यावरून आभाळ कोसळल्यासारखं वाटू लागले. पण बाबा, तुम्ही आमची संपत्ती न घेता असं कसं?
माझं बोलणं आणखी संपलेलं नाही. रामचंद्रराव आज बोलतच होते आणि कोणाची हिंमत नव्हती त्यांना थांबवायची. रामचंद्ररावांनी संपत्तीची वाटणी वाचायला सांगितली आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की मी माझं दुकानातून माझी मुलं आणि सुनांना बेदखल करत आहे. त्यांना कोणताही हक्क देत नाही आणि त्यांच्यावर फक्त रवीचा हक्क असेल आणि आजपासून तोच माझा कारभार सांभाळेल. हे घर विकून जे पैसे येतील त्यातला अर्धा हिस्सा मी माझ्या नातवांच्या नावावर करून देणार आहे, जो त्यांच्या वयात आल्यानंतर त्यांना मिळेल. आणि बाकीची अर्धी रक्कम मी एक छोटंसं घर खरेदी करत आहे, त्याच्यामध्ये मी, माझी पत्नी आणि राजू, रवी आम्ही तिघेही राहू. माझ्या नातवांसाठी माझ्या घरची दारं उघडी आहेत. तेव्हा रामचंद्रराव म्हणाले, तुम्हा लोकांकडे आता फक्त दहा दिवस आहेत. तुमच्या राहण्याची व्यवस्था करा, कारण तुमच्याकडे फक्त या घरात दहा दिवस बाकी आहेत. त्यानंतर दिनेशराव या घरावरती हक्क असेल. मी आता या भ्रमात होतो की माझी दोन्ही मुलं आहेत आणि ती खूप हुशार आहेत, पण खरंच माझी मुलं माझी आहेत का? पण इथे तर सगळं आपल्या आपल्या स्वार्थामध्ये जगत आहेत. पण मी तर खोट्या भ्रमात राहून जगत होतो की सगळे माझे आहेत. पण देवाची कृपा, मला असं दुःख दिलं, कारण या जगाचा खरा चेहरा उघड उघड दिसू लागला. अडचणीच्या वेळीसुद्धा तुम्हाला फक्त पैसा आणि पैसा दिसत होता. अरे मी कधीच या दुनियेतून निघून गेलो असतो. असलेला हा चार हा बेकार अपंग शरीरासोबत कधीपर्यंत जगू? पण हे सगळं माझी बायको आणि रवीची सेवेचे फळ आहे, जो तुम्हाला मी आज दिसत आहे. खरं तर मुलांचं कर्तव्य ते तर रवीने केलं आहे. बाबा, तो नोकर आहे आणि त्याला नोक नोकरच्या ठिकाणीच ठेवा. तुमची मुलं आम्ही आहोत, मोठा मुलगा म्हणाला. मुलाचे शब्द ऐकून रामचंद्रराव म्हणाले, ठरलेला पगाराव्यतिरिक्त मी त्याला दिले तरी काय? पण याने तर मला जीवदान दिलं आहे. माझी आणि माझ्या बायकोच्या म्हातारपणाचा काठी बनला आहे तो. आता तर दोन्ही सुना आणि मुलं लक्ष्मीबाईंच्या पाया पडू लागले आणि म्हणाले, आई, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. आता तुम्हीच सांगा बाबांना, आम्ही तर तुमची मुलं आहोत. बाकीचे नातेवाईक काय बोलतील याचा तरी विचार करा. सुनंदा त्यांच्या सासूकडून काहीतरी अपेक्षा होती, पण लक्ष्मीबाई म्हणाले की पण तेव्हा तुम्हाला का नाही कळलं की मी तुमच्याकडे तुमच्यासमोर उभे राहून तुमच्या बाबांच्या आयुष्याची भीक मागत होती. आता नातेवाईक काही म्हणतील ते म्हणतील, त्याची मला काळजी नाही. तुम्ही तुमचं सामान बांधण्याची तयारी करा. आज दोन्ही मुलं आणि सुना आश्चर्यचकित झाले. त्यांना त्यांच्या कानांवर विश्वास होत नव्हता. ते लोक खूपच लोटांगण घेत होते. पण शेवटी जे झालं ते संपत्तीच्या वाटणीमध्ये रामचंद्ररावांनी जे लिहिलं होतं तेच झालं. मुलं आणि सुनांना त्यांच्या कर्माची शिक्षा आणि समज दोन्ही मिळालं होतं.